नमस्कार मंडळी, स्वाती शांतीनाथ या कुकिंग चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. माझी व्हिडिओ जर तुम्ही पहिल्यांदाच बघत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवरही क्लिक करा, म्हणजे माझ्या व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्यापर्यंत पोहोचतील. मीडियम साईजचे 3 ते 4 कांदे घेतलेले आहेत आपण ह्या ठिकाणी आणि ते पातळ उभे चिरून घ्यायचे आहेत. तसेच 2 बटाटे घेतलेले आहेत, ते बटाटेसुद्धा आपण जाडसर किसून घेतलेले आहेत. किसलेला बटाटा आपल्याला छानपैकी पाण्याने धुवून घ्यायचा आहे आणि पाण्याने धुवून घेतल्यानंतर अशा पद्धतीने चाळणीत निथळत ठेवायचं आहे. आता आपण ज्या बाउलमध्ये कांदा घेतला होता त्याच बाउलमध्ये आपण ह्या बटाट्याचा किस पण घालून घेणार आहोत आणि ह्यामध्ये काही मसाले ॲड करून घेणार आहोत. 2 चमचे तिखट घातलेलं आहे, तुम्ही जर तिखट जास्त खात असाल तर थोडं जास्त टाकलं तरी चालेल. हळद घालायची आहे, चमचा जिरेपूड आणि 1 चमचा धनेपूडसुद्धा ह्यामध्ये घालून घ्यायची आहे. बारीक चिरलेली हिरवी मिरचीसुद्धा घालून घेणार आहोत आपण ह्यामध्ये. भरपूर सारी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ आणि साखर पण घालायची आहे आणि अशा पद्धतीने हाताने मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित सगळं. मिक्स केल्यानंतर एक 5 ते 10 मिनटं एक साईडला हे ठेवून द्यायचं आहे झाकून. अशा पद्धतीने मिक्स केल्यामुळे तिखट मीठ सगळं व्यवस्थित लागतं त्याला आणि मिठालाही थोडंसं पाणी सुटतं आणि मिठाला पाणी सुटल्यानंतर त्यामध्ये आपण काही थोडेसे इन्ग्रेडियंट्स ॲड करून घेणार आहोत. बेसन टाकायचं आहे 1 कप, पाव कप ह्या ठिकाणी आपण तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. तांदळाच्या पिठामुळे एक क्रिस्पीनेस येतो कुठल्याही पदार्थाला, त्यामुळे जेव्हा तुम्ही एखादा पदार्थ तळणाचा कराल तेव्हा त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ नक्की टाका. तसंच पाव कप रवा टाकलेला आहे आपण. आता थोडासा ओवा क्रश करून टाकायचा आहे ह्यामध्ये. 1 चमचा जिरंसुद्धा घ्यायचं आहे आणि ते सुद्धा हातावर क्रश करून टाकायचं आहे. हातावर क्रश करून टाकल्यामुळे त्याचा स्वाद खूप छान उतरतो पदार्थांमध्ये आणि अख्ख्या जिऱ्यामुळे तर खूपच छान स्वाद येतो पदार्थाला. तर अशा पद्धतीने हे सगळे इन्ग्रेडियंट्स आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने आपण हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता थोडीशी आलं लसूण पेस्ट टाकणार आहोत आपण ह्यामध्ये. थोडंसं मला बेसन कमी वाटलं ह्यामध्ये, म्हणून थोडंसं एक 2-3 चमचे बेसन परत मी ॲड केलेलं आहे आणि आता परत छान हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. सगळं व्यवस्थित मिक्सअप केल्यानंतर हे जास्त वेळ ठेवायचं नाही आहे, कारण ह्याला पाणी सुटण्याची शक्यता आहे. तर लगेच अशा पद्धतीने आपल्याला गोळे करून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता असा व्यवस्थित छान हातामध्ये मळून लाडूसारखा गोळा करून घ्यायचा आहे. आणि आता हा गोळा आपण एका कढईमध्ये सोडणार आहोत. कढईतलं तेल छानपैकी तापून घ्यायचं आहे आणि मगच तो कढईमध्ये सोडायचा आहे. आता अशा पद्धतीने सगळेच गोळे तयार करून घेऊन आपण कढईमध्ये सोडणार आहोत. आता तुमच्या लक्षात आलंच असेल की आपण कांदा आणि बटाटा मिक्स भजी करतो आहे.
पावसाळा आला की आपण मंडळी फ्राय केलेले पदार्थ जास्त करतो, पण आपण हे फ्राय केलेले पदार्थ का करतो, ह्याच्या पाठीमागे काय कारण आहे हे आपल्याला माहिती नसतं. कारण पावसाळ्यामध्ये आपल्या पोटामध्ये पाणी कमी जातं, मग ते पाणी जास्त जावं, चव तर असतेच तोंडाला, पण त्याच्यासोबत हे सायंटिफिक एक कारण आहे की पावसाळ्यामध्ये पाणी कमी जातं पोटामध्ये आणि तेलकट खाल्ल्यामुळे तहान जास्त लागते, म्हणून आपण पावसाळ्यामध्ये तेलकट पदार्थ केले जातात आणि तेलकट पदार्थ जास्त खाल्ले जातात.
तर तुम्ही आपली कांदा भजी किती छान क्रिस्पी आणि कुरकुरीत झालेली आहे. तर अशाच प्रकारची कांदा भजी तुम्हीसुद्धा करून बघा आणि कशी झाली मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
धन्यवाद.